नमस्कार, मी सौ उषा रमेश कानडे, राष्ट्रवादीची उमेदवार आहे पंचायत समितीसाठी. आणि आता आमचा पूर्ण प्रचार ह्या ठिकाणी संपतोच आहे. प्रत्येक घरामध्ये जाण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि राहिलेल्या पण वाड्यावस्त्या ज्या थोड्या राहिल्या आहेत त्या करण्याचं काम माझं चालू आहे. आणि निश्चितच कुठे नसेल पोचलो किंवा कुणाच्या भेटी राहिल्या असेल तर त्यांची मी जरूर माफी मागेल. आणि आता दिवस थोडे आहेत, निश्चितच जो काही रिस्पॉन्स मिळाला आहे त्यात मी तरी समाधानी आहे. साहेबांचं काम या ठिकाणी मोठं आहे, कार्यकर्ते खूप आहे आणि त्या गोष्टीमुळे तर खरोखर समाधान वाटतं. निश्चितच आता 7 तारखेला इलेक्शन आहे आणि जिल्हा परिषदेसाठी तुलसीताई भोर आहे, पंचायत समितीसाठी मी आहे. तर मी नक्कीच माझ्या मतदारसंघातील सगळ्या गणातील संघातील सगळ्या लोकांना आवाहन करेल की आपण आम्हा दोघींनाही भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी त्यांना विनंती करेल.
आपल्यासोबत या ठिकाणी तुम्ही आता प्रचारात फिरत आहात, बरोबर, उषाताईसोबत. ताईंना इथून तुम्ही काय आश्वासन देणार, काय विश्वास देणार?
हे बा, आश्वासन किंवा विश्वास देण्याचं हे काहीच नाही, कारण का इथला प्रत्येक मतदार हा ताईंसोबत जोडलेला आहे. त्याच्यामुळं मी काय बोलण्यापेक्षा प्रत्येक मतदार आज ताई गावामध्ये फिरलात, प्रत्येक मतदारपर्यंत ताई मागील पंचवार्षिकमध्ये भेटल्या, त्यांच्या सुखदुःखात भेटल्या, सर्व गोष्टींमध्ये त्यांना साथ दिली. वैयक्तिक कोणाचं काही काम असन, वैयक्तिक स्वरूपात रमेश शेठ कानडे यांनी कुणाला वैयक्तिक अडचण असेल तर त्यांच्या पदर त्यांनी ती अडचण आर्थिक दूर केलेली आहे. आमच्या स्वतःच्या चुलती कोरोनामध्ये या ठिकाणी आजारी होत्या, कुणी गाडी देत नव्हतं, त्यावेळेस बेड पण उपलब्ध नव्हतं. स्वतः रमेश शेठ कानडे हे स्वतः मंच म्हाळुंगे PSCला गेले, त्या ठिकाणी ड्रायव्हर उपलब्ध नव्हता आणि आजी कोरोनाबाधित नव्हत्या. आमच्या चुलती ताराबाई सीताराम चिखले ह्या त्यावेळेस कोरोनाबाधित नव्हत्या आणि त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर उपलब्ध नव्हता. स्वतः रमेश शेठ कानडे ॲम्बुलन्स घेऊन वायाळमळा या ठिकाणी आले. ॲम्ब्युलन्समध्ये माझ्यासोबत रमेश शेठनी स्वतः आजीला आमच्या त्या चुलतीला उचलून गाडीत ठेवलं आणि मंचरला उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलं. एवढं बारीक सारीक लक्ष ह्या गावावरती आहे. त्यामुळं उषाताई कानडे ह्या कळंबच्या उमेदवार नसून त्या नांदूरच्या उमेदवार आहेत असं नांदूरचे सगळे मतदार म्हणतात. त्यामुळं मतदान पेटीतून या ठिकाणी त्यांना जे मतदान होणार आहे ते येत्या 9 तारखेला आपल्याला समजेलच.
कार्यकर्ता म्हणून तुमची काय जबाबदारी तुम्ही उचलली?
कार्यकर्ता म्हणून
आणि नांदूरच्या कार्यकर्त्यांनी काय जबाबदारी उचलली?
नांदूरच्या कार्यकर्त्यांनी जबाबदारी उचललेली आहे. आपल्या एक कुटुंबातील उमेदवाराला उमेदवारी मिळालेली आहे. बारीक सारीक लक्ष या कुटुंबाचं नांदूरकरांवर असतं, त्यामुळं संपूर्ण नांदूरकर त्यांच्यासोबत आहेत.
रत्नाकर ज्ञानेश्वर चिखले. पहिलं आम्ही शिंदे गटात होतो, पण ताईंचं, उषाताईंचं आणि आपल्या तुलसीताई भोरांचं काम पाहून मी प्रभावित होऊन माझं पहिलं कुटुंब हे पहिल्यापासून सेनेदा आढळराव दादांबरोबर माझं कार्य होतं, पण ह्या दोघींचं कार्य इतकं भावलं मला आणि साहेबांच्या विचार प्रभाव पडला विचारांचा, आणि त्यामुळं मी माझं स्वतःचं सर्व कुटुंब ज्यावेळेस आपल्या आढळराव दादांचं त्या ठिकाणी आपला पक्षप्रवेश झाला, अजितदादांनी त्यांना खासदारकी त्या ठिकाणी दिली राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर तो, आणि मनापासून आम्ही मग त्या ठिकाणी साहेबांचं पण काम केलं, आढळरावांचं पण काम त्या ठिकाणी लोकांनी आता ज्यांना नाही भावलं पक्षप्रवेश इकडे त्यांनी विरोधात काम केलं, पण काय हरकत नाही. पण आमचे हे दोन्ही उमेदवार हे कार्यक्षम आहेत आणि आज जी लोक विरोधक जे म्हणतायत का बुवा तुलसीताईंचं काय काम आहे, उषाताईंचं काय काम आहे, तर माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये जावा आणि ह्या दोन्ही कार्यक्षम कुशल अशा उमेदवारांना आज तुम्ही नावं ठेवताय का यांची काय काम आहे, आम्हाला यांनी तोंड दाखवली नाही एवढा दिवस. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे का तुम्ही स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये जा, तिथं कुठल्या निधीतून, कुठल्या जिल्हा परिषदेतून, कशातून तुमच्या गावाचा विकास. आता आमचं इथलं उदाहरण द्यायचं झालं तर आमचे फक्त 10-20 शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी वड्यावर 60 लाखाचा साहेबांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी टाकला आहे. मग जर आता तुमच्यासारख्या 700 आणि 800 मतदारसंघाच्या म्हणजे आपण काय म्हणतो त्याला एका गावासाठी जर साहेब एवढं काम करतायत मग तुम्हाला आणखीन काय पाहिजे. आणि असे जे अक्रियाशील कार्य सभासद जे आज उभे आहेत का ज्यांच्यावर आम्ही आतापर्यंत जे आमचे होते बरोबर तेच आमच्या आज विरोधात ताईंच्या उभे राहिलेले आहेत. तर माझं म्हणणं आहे का लोकांनी कामाचं स्वरूप पाहावा आणि जे सतत त्या प्रवाहामध्ये आहेत आणि साहेबांचं दोन्ही उमेदवारांवरती खूप बारीक लक्ष आहे आणि ते स्वतः त्यामध्ये कार्य इतके जबरदस्त पार पाडतायत का मी भावूक होऊन मी आता बघा कट्टर शिवसैनिक जे म्हणतो ना आपण का त्यांनी आज ती विचारधारा सोडून आज राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ म्हणून आणि मी स्वतः आमचा मुलगा असेल आमची मंडळी असेल ह्या ताईंच्या आणि उषा ताईंच्या प्रचारात हिरेरीने भाग घेतला आहे. का तर ताईंना दोन्ही ताईंना आमच्या ह्या विभागातून पहिल्यापेक्षा कमीत कमी 200 मताधिक्यांनी आम्ही या ठिकाणी त्यांना निवडून देऊ. बाकी जास्त काही बोलत नाही.